मुलगी झाली म्हणून सुनेचा छळ, 7 लाखांच्या मागणीसाठी मारहाण. लग्नात पाहुणचार कमी झाला आणि मुलगी झाली या कारणावरून सुनेला 7 लाख रुपये माहेराहून आणण्याचा तगादा लावत नवऱ्यासह सासरच्या मंडळींनी अक्षरशः छळ केला. यात मारहाण, शिवीगाळ, उपाशी ठेवणे आणि जीव घेण्याची धमकी यांचा समावेश असून वडवणी पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. पिंपळा तालुका वडवणी येथील क्रांती नावाच्या पीडितेचा विवाह कोरडेवाडी तालुका केज येथील विजय दुनगहू याच्याशी झाला होता. लग्नानंतर सुरुवातीचे एक वर्ष सुखात गेले. मात्र वर्षभराने क्रांतीने मुलीला जन्म दिल्यानंतर सासरच्या छळाला सुरुवात झाली. तुझ्या वडिलांनी लग्नात पाहुणचार केला नाही या कारणावरून तिला दररोज मानसिक त्रास दिला जाऊ लागला. पुढे सासरच्या लोकांनी क्रांतीकडे नोकरीसाठी माहेराहून 7 लाख रुपये आणण्याची मागणी केली. ती मागणी पूर्ण न केल्यामुळे नवरा विजय दुनगहू, सासू कुसुम दुनगहू, सासरा महादेव दुनगहू आणि दीर अमोल दुनगहू यांनी एकत्र येऊन क्रांतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिला उपाशी ठेवण्यात आले, शिवीगाळ केली गेली आणि पैसे न आणल्यास नांदायला येऊ नकोस अशी धमकीही देण्यात आली. या अमानुष वागणुकीबद्दल क्रांतीने आपल्या माहेरच्या मंडळींना वेळोवेळी सांगितले होते. त्यांनी पुण्याला जाऊन पती विजय दुनगहू याला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपयोग झाला नाही. अखेर क्रांतीने हिमतीने पुढे येत वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तिच्या फिर्यादीवरून हुंडाबंदी प्रतिबंधक कायद्यानुसार आणि भारतीय दंड विधानातील विविध गंभीर कलमान्वये चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.